चला, आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव काय आहे? चिमणी. हा, तर एक झाड असते खूप मोठं, तर त्याच्यावर कावळा आणि चिमणी राहत असतात. तर कावळ्याचं घर असते शेणाचं आणि चिमणीचं घर असते मेणाचं. तुम्हाला माहिती आहे ना कावळा कसा ओरडतो आणि चिमणी चिव चिव. हा, म्हणजे तुम्हाला माहिती आहे कावळा आणि चिमणी. हा, तर कावळ्याचं घर असते शेणाचं आणि चिमणीचं घर असते मेणाचं. तर एक दिवशी खूप जोरात पाऊस आणि वारा येतो, तर कावळ्याचं बिचाऱ्याचं घर पावसाने वाहून जाते. मग बिचारा पावसातच भिजत भिजत अशी त्याला थंडी लागते. मग त्याला चिमणीताईचं घर दिसते. मग तो चिमणीताईच्या घराजवळ येतो आणि चिमणीताईच्या दाराजवळ उभा राहतो आणि चिमणीताईचा दरवाजा ठोकतो. चिवताई चिवताई दार उघड. तर चिवताई काय सांगते, थांब मी माझ्या बाळाला आंघोळ घालते. मग कावळा बिचारा तसाच थंडीमध्ये असा कुडकुडत कुडकुडत दाराजवळ उभा राहतो. खूप पाऊस पडत असतो की नाही, मग त्याला खूप थंडी लागत असते. तो थोड्या वेळ थांबतो, परत थोड्या वेळाने चिवताईला सांगतो, चिवताई चिवताई दार उघड. चिवताई सांगते, थांब माझ्या बाळाला खाऊ घालते. म्हणजे ती त्याच्या बाळाला खाऊ घालत असते, चिवताईच्या बाळाला. तर कावळा परत थांबतो. परत थोड्या वेळामध्ये परत तो चिवताईचं दार वाजवतो, चिवताई चिवताई दार उघड. तर चिवताई सांगते, थांब माझ्या बाळाला झोपी करते. ती बाळाला झोपवत असते ना, थांब माझ्या बाळाला झोपी करते. कावळा दादा परत असा थंडीमध्ये कुडकुडत कुडकुडत उभा राहतो आणि त्याला बिचाऱ्याला रडायला येत असे, कारण खूप पाऊस पडत असतो, थंडी लागते. मग तो बिचारा असाच उभा राहतो. मग तेवढ्यात चिवताई दार उघडते. मग कावळा घरामध्ये जातो. मग चिवताई सांगते, जा तिथे चुलीजवळ जाऊन बस. मग तो चुलीजवळ जाऊन बसतो आणि आहे ना चिवताईने गरम गरम खीर बनवलेली असते. तो आहे ना खीरेचा वास आहे ना कावळ्याला येतो. मग तो सांगतो, या चिवताईने खीर बनवले, आपण खायची का याच्यातली थोडी? पण तो सांगतो, नको, चिवताईला माहिती पडलं तर, असा कावळ्या दादा सांगतो. तो सांगतो, थोडी चिवताईला माहिती पडणार आहे. तो चुलीवर बसतो आणि तिची खीर संपवून टाकतो आणि त्याची ती कावळ्याची शेपूट चुलीमध्ये जाते आणि पेटते. तर त्याच्या शेपटीला आग लागते. तर तो असं सांगतो, आ चिवताईची खीर खाल्ली, माझी शेपूट पेटली, आ चिवताईची खीर खाल्ली, माझी शेपूट पेटली. असं करत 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 कावळा उडून जातो. तर.